हे बघा, आणि ह्या चिकनला आहे ना तेल सुटत जातं, फक्त झाकण मारून ठेवून द्यायचं, पाणी पण सुटतो त्याला. चिकन बघा आपलं होत आलं आहे आणि वरतून आता टाकलेली आहे ती कोथिंबीर. पळत येऊ नको, बस झालं. <laughs>
चला.
नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता चाललो जरा वरती मार्केटला, आज रविवार आहे तर आजचा काहीतरी प्लॅनिंग आहे, चिकन आणायला चाललं. चिकन खायचं आहे चिकू? चिकन खाणार आहे, आज रविवार आहे ना, तर जाऊया. चिकन चिकनचा बेत झाला पाहिजे पाऊस पडल्यावरती. चिकू पण आहे ना आजारी होता, तर आता जरा बरं वाटलंय त्याला पण, आहे की नाही चिकू? ओके आहे. जरा आणलाय वरती फिरायला. सकाळपासून जाम पाऊस होता त्यामुळे काय बाहेर पडायला नाही भेटलं, पण आता जरा आलो इथे, बघूया काहीतरी बनवायचं, चिकन बनवायचं. चिकन खायचा मूड झालाय आज आणि बनवणार आहे. चिकूला पण खायचं. फ्राय केलेलं पाहिजे की तंदुरी, बघूया.
हा, चिकन तंदुरी.
पाऊस आला आणि आम्ही छत्रीत नाही आणलेली आहे. चल लवकर चल. ऑनलाईन डीमार्ट भेटतो, डीमार्टचं सगळं सामान भेटतो. सो इथे मकेन घेतलेले. काल मी फिर फिर फिरलो, चिकून मला सांगितलं होतं की मकेन घेऊन या. इकडे सगळी दुकानं आहेत ना, इथे कुठेच मला मकेन नाही मिळालं. सो मी आत्ता आलो. स्माइलीवालं पाहिजे होतं पण ठीक आहे, आम्हाला स्टारवालं भेटलं. चला त्याला घ्यायचं आहे. काय घ्यायचं आहे तुला?
बॉल.
बॉल घ्यायचा आहे, स्माइलीवाला बॉल घ्यायचा आहे. बघूया मग
नाही नाही नाही, ब्लॅक, रेड आणि ब्लॅक.
रेड आणि ब्लॅक बघूया आता कोणता आहे तो. चला. ए गुरा कोणाची चुकली?
हा,
गुरा कोणाची चुकली?
गाव गावांचे
कोणाची?
तिकडं गाव आहे ना, तिकडे त्यांचे गुरं.
हा अरे तिकडची आहेत का? गाय आहे तिथे, अजून एक वासरू आहे.
हे लाथा मारेल.
स्माइली पण कोणत्या कलरचा आहे? येल्लो आणि ब्लॅक. एक स्माइली बॉल द्या ना. किती दिवस टिकवणार त्याला? किती दिवस टिकवणार सांग? हा पाच दिवस. एवढे बॉल घेतलेले ना सगळे इकडे तिकडे खेळताना फेकून हरवून टाकतो. खुश. आणि या चिकन सेंटरमध्ये घ्यायचंय चिकन. चला बघूया काय करतेस.
कोंबडे
झोपली. हे बघ, इथे गावठी आहे, गावठी दोनच आहेत, खालती बॉयलर आहे. बॉयलर कोणती पाहिजे, गावठी की बॉयलर?
व्हायरल.
चिकन वगैरे घेतलं आहे आणि आम्ही आता निघालो आहे घरी. हा चिकू, चिकू खुश आहे, बॉल भेटला ना. आता साईडनी साईडनी चला, असं साईडनी गाड्या जातात ना, साईड द्यायची. चला जाऊया आज काहीतरी वेगळं, म्हणजे बघूया काय करायचं ते. बनवायचं चिकन व्यवस्थित एकदम झणझणीत असं तिखट चिकन सुक्का. चला रेसिपी बघा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट. चला जाऊया. हे बघा पावसान कसलं काय वातावरण केलं आहे, काल काल केला नाही. हे ढग येतील काय माहिती नाही, पाऊस पडेल काय माहिती नाही. हे असे ढग आलेत, काळे काळे गेलेत. वातावरण भारी आहे इकडचं. चिकन मस्त साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, आपण पाव किलोपेक्षा जास्त म्हणजे तीनशे ग्राम काहीतरी आणलं होतं चिकन. आणि त्यामध्ये आपल्याला हे बघा इथे अद्रक लसूण चेचून घेतलेला आहे, अर्ध लिंबू टाकायचं आहे, हा कांदा आणि इथे आहे काळी मिरी आणि लवंग, हे आपल्याला मॅरिनेशनसाठी टाकायचं आहे. आणि त्यामध्ये लाल तिखट आणि हळद आणि हा आहे चिकन मसाला, तो ॲड करून त्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं तरी ठेवून द्यायचं आहे. चला पहिल्यांदा ॲड करून घेऊया हे सगळे, कांदा वगैरे सगळं टाकायचं आहे त्यामध्येच मॅरिनेशनसाठी. एक वेगळं काहीतरी आज ट्राय करतो, सो बघूया त्याची टेस्ट कशी येते. खूप छान लागतं असं. आणि त्यामध्ये टाकायचा आहे हा चिकन मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला. आणि त्यानंतर ॲड करायचं आहे त्यामध्ये ते तिखट. तिखट आपल्याला पाहिजे तेवढंच टाकायचं, जास्त तिखट नको. आणि हळद टाकायची. त्यानंतर पिळायचं आहे ते लिंबू. लिंबू पिळून घेऊया, अर्ध लिंबू, मस्त आंबट आंबट होणार. तसं नंतर खाताना पण आपण घेतो लिंबू, पण ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे असलं ना एकच नंबर लागतं. आणि मी हे काहीतरी फर्स्ट टाईम असं ट्राय करतो आहे, सो बघूया कशी होते रेसिपी. हे आता आपल्याला करून घ्यायचं आहे सगळं मिक्स.
त्यामध्ये वरतून ॲड केलेलं आहे मीठ. कांदा आहे ना तुम्ही फोडणीला पण देऊ शकता, पण मी डायरेक्टली ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आपल्याला फोडणी वगैरे द्यायचं नाही, काहीतरी वेगळं करायचं आहे त्यामुळे. हे बघा कांदा थोडासा स्लाईसमध्ये कटिंग केला होता बारीक. मीठ वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे, आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं स्वादानुसार. चिकन बघा मस्त अर्धा तास ठेवलेलं होतं मॅरिनेशनसाठी. हे बघा मस्त मसाला लागलेला आहे सगळा त्याला. आणि आता त्याला आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी फक्त आपण लसूण घेणार आहे आणि इकडे कढई तापलेली आहे. थोडं जाड घ्यायचं आहे कारण आपल्याला त्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे, सुक्कं बनवायचं आहे, त्यामुळे खालतून चिकन लागलं नाही पाहिजे त्यासाठी. कढई तापले आणि आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. थोडं चिकन सुका बनवायला ना थोडं तेल जास्त लागेल. तेल तापू दे तोपर्यंत. तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण आता मस्तपैकी लसूण घालून घेऊया. आपल्याला फक्त लसूणच घालायचं आहे, दुसरं अजून काय त्यात टाकणार नाही. बाकीचं सगळं आपण याच्यामध्ये आपण सगळं टाकलेलं आहे परातीमध्ये. जे आपण चिकन मसाला जो लावलेला आहे याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. चिकन टाकून घेऊया मस्तपैकी. गॅस एकदम आहे ना बारीक करून ठेवायचा आणि फक्त हे एकदा ढवळून घ्यायचं, नंतर मग त्याला झाकण मारायचं. हे बघा, आणि ह्या चिकनला आहे ना तेल सुटत जातं, फक्त झाकण मारून ठेवून द्यायचं, पाणी पण सुटतो त्याला. कलेजी घेतली कारण चिकूला कलेजी लागते, हे बाकी पीस खात नाही तो. आणि मच्छी असली तर खातो आणि चिकन नको बोलतो, मग ते कलेजी खातो. त्यासाठी मी च कलेजी त्यामध्ये दोन घेऊन आलो होतो. आणि आता आपल्याला मारायचं आहे ह्याच्यावरती झाकण, झाकण ठेवून देऊया. नंतर मध्ये मध्ये थोडं पळी चालवत राहायचं, एकदम कमी गॅस ठेवायचा आहे. हो, कॅच पकडणार नक्की. अरे वा, सुटली कॅच.
अरे पकडतो, पडला खालती. Catch catch. हां हां टाक, एवढा फास्ट नाही टाकायचा. चिकन बघा आपलं होत आलं आहे आणि वरतून आता टाकलेली आहे ती कोथिंबीर. बघा एकच नंबर. मसाला पण मसाला नाही टाकलेलाच नाही त्यामध्ये, दुसरं वाटण वगैरे काहीच नाही, फक्त असंच कांदा वगैरे वरतून टाकलेला आहे. बघा एक नंबरच झाला आहे. कसं आहे? चिकू बसलेला आहे जेवण करायला आणि तुम्ही पण या जेवण करायला. मी पण बसलेलो आहे. टेस्ट करूया. हा आहे डोसा. सो त्याच्याबरोबर आज ट्राय करणार आहे चिकन.
हाय नाही केला, हाय काका, हाय नाही केला तो.
एक नंबर, एक नंबर झालं चिकन. आणि शिजलं आहे पण तेवढं भारी, चांगलं शिजलं आहे आणि सगळे मसाले पण एकदम व्यवस्थित लागलेले आहेत त्याला. काहीतरी वेगळं ट्राय केलं पण खूप छान झालं आहे. हे बघा क्या खा रहा है भेल.
भेळ आज भेळ पण हाऊस झाली आज खायची पावसात.
दुपारी जेवून आहे ना मस्त झोपलो आणि आता उठलोय. सात वाजले ना, सात वाजता आलो इकडे.
मग ठीक आहे भेळ.
वरती आला जरा भेळ घ्यायला, पैसे दे. बघा आमच्या इथे पंधरा रुपयाला भेळ भेटते बघा. हे असं जळतं जळतं ठेवलेलं असतं भांडं, सगळं गरम गरम चणे शेंगदाणे, आणि हे पंधरा रुपयाला भेळ भेटते. वीस रुपया हो गया.
तिखट नाही बनवलं.
त्याला मीडियम सांगितली.
अच्छा.
तिखट मी एकदा आणली होती तिखट, कसली झणझणीत बनवतो तो, त्याच्यातला मसाला भारी असतो जबरदस्त.
मिरची पण नाही टाकणार.
भेळ मस्त लागते खायला. पंधरा रुपये. डोंबिवली स्टेशनला भेटते ना, ती एक दिवस घेऊन येईल मी.
डोंबिवली स्टेशन.
किती नंबरला माहिती आहे का? तीन चार, तीन चार प्लॅटफॉर्मला. म्हणजे डोंबिवली स्टेशनला तिथं भेटते ना जेवढं भेळ, भरपूर गर्दी असते संध्याकाळची खायला. कधी पण गेलं तरी पंधरा रुपयापासून भेटते. आणि चव तर एकच नंबर असतो. तो कोणता तरी एक मसाला वापरतात ते, त्याने त्या भेळची पूर्ण चवच एवढी भारी लागते ना. तुम्ही दर एकदा खाल्लीस ना दर दिवशी आणायला सांगशील मला.
आण तरी. आण तरी. मग आण तरी, बघू तरी.
बघूया उद्या गेलो नक्की आणेल. आणि भरपूर जण खातात तिथे भेळ. मी त्या साईडला कधी गेलो ना तर तिकडे खातो, भारी लागतो.
ते पण करणार, पण चव जाईल ना.
सकाळी इडली खायला आला नाही आणि आता आलाय.
तो आता इडली खा आलो नाश्ता.
सकाळचा नाश्ता संध्याकाळी करायला आलाय.
संध्याकाळला भेटला.
नाही का?
या मस्त कोरा चहा प्यायला.
या.
संध्याकाळचा चहा नाश्ता चालू आहे.
हा झोपणार ना रात्री वाटतो.
तो झोपला, तो झोपला, तो लवकर उठलाच नाही. आ हां झोपणार.
रात्री झोपणार नाही वाटतं. रात्री झोपणार ना तो. कुंभकर्ण वाटतं माझ्या.
<laughs> कशी आहे?
ए या.
चांगली आले चटणी चांगली आले का?
मस्त चटणी मस्त आहे.
ए उभे.
हां. ए ओवी तुला घे.